नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मंजिरीला आपल्या बालपणाची सगळी कहाणी सांगू लागतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नेमकं राया झालं तरी काय होतं? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं आमच्या घराला कुणाची तरी नजर लागली आणि सगळं काही विस्कटून गेलं. असेच रोज मी माझ्या बापूसला डबे द्यायचो. बापू गावाबाहेर एक गोडाऊन होतं, तिथे लपून बसलं होता. आई रोज माझ्याकडे डबा द्यायची. मी रोज बापूसला डबा नेऊन द्यायचो आणि स्वतःच्या हाताने भरायचो. बापूने माझ्याकडे नेहमी प्रेमाने बघायचा आणि हसायचा. असेच मी रोज जायचो. गावकऱ्यांना माझ्यावरती संशय आला होता, पण आम्ही कुणाला बी काय बी सांगितलं नव्हतं. असेच एक दिवस मला बापूचे मालक भेटले आणि ते मला म्हणू लागले, लवकर सांग राया, तुझा बाप कुठे? अरे मला त्याला वाचवायचंय, नाहीतर हे सगळे गाववाले लोक भडकतील आणि एक दिवस त्याला मारून टाकतील. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही नाही काका, मला नाही माहिती बापू कुठे, मला खरंच माहिती नाही. तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, ठीक आहे, मग या गावकऱ्यांना जेव्हा तुझ्या बापाचा पत्ता कळेल ना तेव्हा ते त्याला जिवंत सोडणार नाही. मला वाटलं होतं की त्याचा जीव वाचवावा म्हणून मी त्याला वाचवण्यासाठी त्याला शोधायचं होतं आणि म्हणून मी तुझ्याकडे पत्ता विचारत होतो रे, दुसरं काही नाही. पण जाऊ दे, तुलाच तुझ्या बापाचा जीव वाचवायचा नाही, त्याला मी तरी काय करणार, असे म्हणून आता ते मालक निघालेले असतानाच लगेच राया मनाशीच विचार करू लागतो, अरे बापरे, खरंच यांना सांगितलं आणि बापाचा जीव वाचला तर बरं होईल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काका थांबा, मला माहिती बापू कुठे. तेव्हा लगेच ते काका आता रायाजवळ येतात आणि म्हणू लागतात, कुठे कुठे तुझे बाप, सांग ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काका माझा बापू आहे ना तिकडे गावाबाहेर ते वडाचं झाड नाही का मोठं, तिथे एक गोडाऊन आहे ना, तिथेच लपून बसलेत. आता मात्र लगेच ते मालक सगळ्या गावकऱ्यांना घेऊन तिकडे गोडाऊनकडे निघतात. आता मात्र राया खूप घाबरलेला असतो. त्याच वेळेस आता लोकांचा आरडाओरडा ऐकू येताच इथे रायाचा बापू आता लपून बसतो. तेव्हा लगेच सगळे लोक आता त्या गोडाऊनमध्ये रायाच्या बापाला शोधू लागतात. आता मात्र सगळे लोक त्यांना जोरजोरात मारू लागतात. रायाचे बाबा खूपच घाबरलेले असतात. राया जोरजोरात ओरडत असतो आणि म्हणत असतो, सोडा माझ्या बापूला, सोडा, त्याला मारू नका, सोडा त्यांना. त्याच वेळेस आता लगेच लोक मात्र रागाच्या भरात असतात. ते जोरजोरात पायाने हाताने इथे रायाच्या वडिलांना मारू लागतात. आता रायाच्या वडिलांच्या डोक्यातनं रक्त निघू लागतं. आता त्यांचा जीवही गेलेला असतो. लोकांनी त्यांना मारून टाकलेलं असतं आणि लगेच त्यांच्या तोंडाला काळं फासलेलं असतं. त्याच वेळेस आता राया मात्र खूप घाबरलेला असतो आणि जोरजोरात रडत असतो, बापू बापू. तेव्हा लगेच आता मंजुरीचे मामाही तिथेच असतात. आता ते सगळं काही झालेलं चित्र बघत असतात. आता लोकांनी इथे रायाच्या वडिलांच्या चेहऱ्याला काळं फासलेलं असतं आणि लगेच त्यांना गावाबाहेर एक मोठंसं झाड असतं, त्या झाडाला लटकवलेलं असतं. आता मात्र राया तिथेच आपल्या बापूकडे बघत रडत असतो. त्याच वेळेस इकडे आता रायाची आई आणि रायाचा भाऊ किसना आता दोघेही घरी असतात. तेवढ्यात आता शेजारच्या काकू धावत येतात आणि म्हणू लागतात, अगं रखमा, लवकरात लवकर तुझ्या पोराला वाचव आणि इथनं निघून जा. तेव्हा लगेच रखमा म्हणू लागते, आता काय झालंय?
तेव्हा लगेच त्या काकू म्हणू लागतात, अगं रायाने गावातील लोकांना तुझ्या नवऱ्याचा पत्ता सांगितला आणि लोकांनी जाऊन तुझ्या नवऱ्याला मारून टाकलंय आणि गावाबाहेर काळं फासून लटकवलंय ग आणि तुझ्या रायालाही मारून टाकलंय. आता मात्र इथे रायाच्या आईला चक्कर आलेली असतात. तेव्हा लगेच त्या काकू म्हणू लागतात, अगं नवरा आणि एक मुलगा गेलाच आहे तुझा, पण जर तुझ्या या पोराला वाचवायचं असेल तर तुला इथनं निघावं लागेल. आता मात्र त्या काकू तिथनं निघून जातात. त्याच वेळेस आता भडकलेले गावातील लोक इथे रॉकेलचा ड्रम घेऊन आता इथे रायाच्या घरी आलेले असतात. आता मात्र रायाची आई लगेच इथे दरवाजाचा दर बाहेर ज्या लोकांचा आरडाओरडा जमा झालेला असतो त्यांच्याकडे बघू लागते आणि आतमधनं दरवाजा लावून घेते. आता लोक लगेच आता सगळ्या घराच्या आजूबाजूने रॉकेल ओततात आणि घराला आग लावतात आणि तिथनं निघून जातात. आता मात्र राया जोरजोरात ओरडू लागतो आणि म्हणू लागतो, माझी आई, माझी आई आतमध्ये राहिले, माझा दादा आतमध्ये राहिला, त्या दोघांना वाचवा, कोणीतरी वाचवा असे जोरजोरात ओरडू लागतो. तेव्हा मंजिरी आता रायाला थांबवते आणि म्हणू लागते, राया इकडे कोणी नाही, राया तू असं काय करतोय? राया मात्र समोर त्याला सगळं चित्र दिसत असतं आणि माझी आई मेली, माझ्यामुळे गेली ती असे जोरजोरात ओरडू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी त्याला थांबवते. मंजिरी रडत असते कारण आता रायाची कहाणी ऐकून तिलाही खूप वाईट वाटलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया असं काही झाले नाहीये, तू काही केले नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मीच माझ्या आईला, बापाला आणि भावाला मारले, मी खुनी मिस फायर, तू दूर हो माझ्यापासनं असे म्हणून आता तो मंजिरीपासनं बाजूला जाऊन बसतो. तेव्हा मंजिरी आता रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया असं काहीही नाहीये, तुला लोकांनी फसवलंय, अरे तू नकळत त्यांना सांगून गेला कारण तुला तुझ्या बापूचा जीव वाचवायचा होता ना, पण हे सगळं त्यांनी जाणून बुजून केलं होतं आणि तूही जाणून बुजून काही केलं नाहीये राया, सगळं काही जे घडलं ते चुकून झालेलं आहे, त्यात तुझा काही दोष नाही, त्या लोकांनी मुद्दामून केलं नाही हे सगळं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नकळत असो किंवा मिसफायर जाणून बुजून असो, पण मीच मारलं ना माझ्या आईबापाला, मी खुनी आहे खुनी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अजिबात असं म्हणायचं नाही राया, मला माहिती आहे माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू कधीही अशी चूक करू शकत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, पण मिस फायर तुझ्या घरच्यांना, शशिकलाला, जीजीला सगळ्यांना वाटतं ना मी खुनी आहे आणि तुलाही तेच वाटतं ना, मग मी खुनीच आहे, सगळे लोक तेच म्हणतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, बाकीच्यांना काही वाटू दे, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू खुनी नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, पण मिस फायर तू तर मला घरातनं धक्के मारून बाहेर काढलं ना, तेव्हा तर तू तेच बोलली ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे ते सगळं नाटक होतं, मी तुला कळू दिलं नाही, पण ते नाटक करत होते, वाटलंच तर जीजीला विचार तू, जीजीला सुद्धा समजलं हे सगळं. तेव्हा लगेच राया आता मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरीला आठवतं. तेव्हा मंजिरी रायाला सांगू लागते, अरे जेव्हा मी घरातनं बाहेर पडले ना तेव्हा जीजी माझ्याजवळ आली आणि म्हणाली, मंजिरी आता तुला क-, तरी खात्री पटली ना तो राया चांगला नाहीये म्हणून. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, जग इकडचं तिकडं झालं तरी चालेल, पण माझा रायावरचा विश्वास कधी हलणार नाही, राया खुनी नाहीच आहे. तेव्हा लगेच जीजी आता मंजिरीकडे बघू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, मी लवकरात लवकर सिद्ध करेल, मामाचा काहीतरी गैरसमज झालाय, राया खुनी नाहीये असे म्हणून आता मंजिरी घरातनं बाहेर पडलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मिस पाय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया आता तू माझ्याबरोबर चल, मला विश्वास आहे तुझ्यावरती आणि तू काहीही केले नाहीये. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, अगं आयुष्यभर मनापासनं माझ्या आईवर माझं खूप प्रेम होतं, पण लोकांनी जो काळीमा लावलाय ना तो कधीही पुसू शकत नाही ग. माझं मन डजमळतंय, मला नेहमी तीच आठवण करून देतंय की मीच माझ्या आईबापाला आणि भावाला मारलंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काही नाही आहे राया, तू काही केलेलं नाही आणि आता तू माझ्याबरोबर चल. असे म्हणून मंजिरी आता रायाला इकडे तिच्या घरी घेऊन येते. त्याच वेळेस इथे आता जय म्हणत असतो, किती उशीर झाला जीजी, अजून मंजिरी आली नाही, नेमकं काय चालू हिचं ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो ना, कुठे गेली असेल? तेव्हा जय म्हणू लागतो, त्या रायाने तिला घेऊन ओढत नेलंय कुठेतरी असं मी समजलंय, मला ऐकायला आलंय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय? त्याच वेळेस आता मंजिरी आलेली असते, आता तिच्याबरोबर रायाही असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए राया तू इकडे कशाला आलाय? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, इथनं जरी मी तुझ्या मर्जीने गेलो असलं ना तरी इथे मी माझ्या मर्जीने आलोय आणि आता कसं जायचं ते मी माझं ठरवेल. तेव्हा लगेच आता लगेच राया म्हणू लागतो, आणि तू कोण रे मला घराबाहेर काढणारा घोरपड्या? त्याच वेळेस आता शशिकला उठून रायाजवळ येते आणि म्हणू लागते, तो कोणी नाही आहे तुला घरातनं बाहेर काढणारा, पण मी आहे ना, हे घर माझं आहे, तुला या घरात जागा नाही सांगितलं ना राया, अजिबात इथे थांबायचं नाही. तेव्हा लगेच आता राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, शशिकला काकू तुला जरी ठेवायचं नसेल या घरात मला तरी मी इथेच राहणार आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, ए राया शशिकलाचं घर आहे, तिने सांगितलं ना तुला नाही ठेवू शकत इथे, मग तू का आलाय? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाना कसं आहे ना, मी नागावर सापावर सुद्धा विश्वास ठेवत नाही, तर या शशिकला काकूवर कधी विश्वास ठेवणार? कसं आहे शशिकला काकू, तू मला या घरातनं नाही बाहेर काढू शकत. असे म्हणून खिशातनं आता इथे ॲग्रीमेंटचे पेपर राया बाहेर काढतो आणि शशिकला समोर धरतो आणि म्हणू लागतो, हे बघ शशिकला काकू, आपण जे ॲग्रीमेंट केलं होतं त्यानुसार तू मला घरातनं बाहेर काढूच शकत नाही, बघ बघ तू सही केली यावर. तेव्हा शशिकला म्हणू लागते, उगाच काही खोटं बोलू नको, मी कसलं ॲग्रीमेंट केलं आहे तुझ्याबरोबर? नाही नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मी जर इथे तुझ्या मर्जीने आलो असलो ना तरी इथनं मी माझ्याच मर्जीने जाणार, आणि जर तुला मला इथनं बाहेर काढायचंच असेल ना तर तुला आधी एक महिना आधी नोटीस द्यावी लागेल, हो की नाही, तरच मी इथनं जाऊ शकतो, तसं तुम्हाला बाहेर काढूच शकत नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पण मी ॲग्रीमेंट केलंच नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, आठव आठव, तू जरी नसेल केलं तरी मी केलंय ना, मला करायला लावलंय, तू तू सही केली यावर. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काकू तुम्हाला याने फसवलंय, कदाचित तुमची खोटी सही यानेच केली असेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो मी तर सही दिलीच नाही याला. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, शशिकला काकू डोक्यावरती जरा जोर द्या आणि आठवा, तुमची पोरगी ईशा, तिने तर तुमच्याकडून सही घेतली नाही ना. त्याच वेळेस आता शशिकला आठवू लागतो, एक दिवस असंच ती आरशासमोर मेकअप करत असते, तेव्हा तिने आता सोन्याचे दागिने काढलेले असतात. त्याच वेळेस ईशा येते आणि म्हणू लागते, मम्मी कसले भारी दागिने ना, आमचं गेट टुगेदर असलं की मी हेच दागिने घालेला. तेव्हा शशिकला तिला चापट मारते आणि म्हणू लागते, अजिबात जमणार नाही, एवढे सोन्याचे दागिने घालून जाणार आहे, रुमाल सांभाळता येत नाही तुला आणि दागिने काय सांभाळणार आहे, अजिबात जमणार नाही. तेव्हा ईशा म्हणू लागते, बरं ठीक आहे मम्मी, दागिन्याचं नाही जमणार तर जाऊ दे, पण हे बघ यावर सही हवी तुझी, मला कॉलेजचे पेपर द्यायचे, पटकन सही कर बरं. असे म्हणून आता शशिकलाने बरोबर इथे ईशाचे जे पेपर असतात त्यावर सह्या केलेल्या असतात. आता मात्र लगेच इथे शशिकला जोरजोरात ईशाला ओरडू लागते, अगं इश्के डोक्यावर पडली का तू, तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, मंजिरी हे सगळं काय चालू आहे, हा खुनी आहे खुनी, आणि आता काय तुझा देव येऊन सांगणार आहे का हा निर्दोष आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, मामाचा काहीतरी गैरसमज झालाय, राया निर्दोष आहे आणि त्यांनी काही चूक केली नाही हे मला माहिती आहे आणि त्याने सगळं काही सांगितलंय. तेव्हा लगेच शशिकला काकू म्हणू लागते, ए मंजिरी तू नेहमी राया राया करत असते म्हणजे तुझा विठू राया ग, पण आता कितीही काही बोलली आता मामाचं जाऊ दे, पण दुसरं कोणी आहे का जे येऊन सांगेल का हा राया निर्दोष आहे खुनी नाही आहे का दुसरं कोणी? जर नसेल तर तुझ्या विठुरायाला बोलव, तशी तुझी खूप भक्ती आहे ना, मग बोलव की त्याला, त्याला म्हणा सांग की हा राया निर्दोष आहे, मग कसं सगळ्यांचा विश्वास बसेल हो की नाही? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जीजी काकू तुमचं जर असंच म्हणणं असेल ना तर मी माझ्या विठुरायालाच बोलवते, चल राया, असे म्हणून हातातली पिशवी खाली ठेवत आता मंजिरी रायाला ओढतच मंदिरात घेऊन गेलेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस बाहेर काय चालू आहे तुझं, असं काय वागते तू? तर आता इथे राया लगेच पायरीजवळच मंजिरीला थांबवतो आणि म्हणू लागतो, मिस बाहेर वेडी झाली का तू, आता देवळातला देव खरंच येऊन सांगणार आहे का मी निर्दोष आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया मी तेच करणार आहे आणि माझा माझ्या विठुरायावरती पूर्ण विश्वास आहे, तो नक्की येईल आणि तुला निर्दोष सिद्ध करेल, कारण तुझ्या मनात जी डचमळ ते आहे ना ते सगळं काही निघून जाईल, तू निर्दोष सिद्ध होशील राया. आता मात्र लगेच मंजिरी रायाला ओढतच विठुरायाजवळ घेऊन जाते आणि म्हणू लागते, विठुराया बघ बघ ओळखलं ना याला, ओळखलं की नाही? अरे हा राया राया तुला माहिती आहे ना, मग का वागतो असं विठुराया? अरे सांग ना, का लोकांचे टोमणे ऐकायला लावतो त्याला, का त्याच्या मनात अशी झिकझिक ठेवली तू? सांग ना, तो निर्दोष आहे ना, मग सिद्ध कर ना विठुराया. आणि आता तुला येऊन सांगावंच लागेल की रायाने त्याच्या आईबाबांना नाही मारलं ते. आता मात्र राया मंजिरीकडे बघत असतो आणि म्हणू लागतो, मिस वायर हे समजा काय चालू आहे, अगं तू मस्करी करते का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही राया, माझा माझ्या विठुरायावरती पूर्ण विश्वास आहे आणि तो नक्की येईल आणि तुला निर्दोष सिद्ध करेल. तर इकडे घरी मात्र आता जीजी नाना सर्वांना टेन्शन आलेलं असतं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी हे सगळं काय चालू आहे, या घरात मी जावई म्हणून आलोय ना, मग माझा मानपानचं जाऊ द्यावं, पण माझं कुणालाच काही पडलेलं नाही. एक गुंड येतो काय, माझ्या बॅगा वगैरे फेकून देतो काय, काय चालू आहे तुमचं नेमकं ना मला कळतच नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना जय, हे सगळं काय चाललं ना मलाही काही कळत नाही रे, बघ ना मंजिरी कशी वागते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मामा तुम्ही एक काम करा, मंजिरीच्या डोक्यावरती विलाज करा, तुम्ही आयुर्वेदिक औषधं देता की नाही? आता शशिकला मात्र जयकडे बघून हसत असते. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, हो. तेव्हा जय म्हणू लागतो, मग मंजिरीच्या डोक्याचा विलाज करा, अहो मानसिक आजार झालाय, बघा ना आता विठुरायाकडे घेऊन गेली त्या रायाला, काय म्हणावं या मंजिरीला, मला काही कळतच नाही. आता मात्र जीजीलाही टेन्शन आलेलं असतं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही एक काम करा, मंजिरीचं आणि माझं लवकरात लवकर लग्न लावून टाका, म्हणजे सगळे प्रॉब्लेम संपतील. मला तुम्हाला असं टेन्शनमध्ये नाही बघवत जीजी, नाना आणि जीजीला मी असं टेन्शनमध्ये बघूच शकत नाही, त्यामुळे ना सगळे प्रॉब्लेम जर सोडायचे असेल तर तुम्हाला माझ्याशी लग्न लावावंच लागेल मंजिरीशी, आणि मी तुम्हाला वचन देतो नाना जीजी, मी मंजिरीला नेहमी सुखात ठेवेल, मी कधीही तिला दुःख होऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता जीजी मात्र जयकडे बघू लागते.
त्याच वेळेस आता शशिकला काकू त्याला खुणावत असते आणि एकदम भारी भारी प्लॅन केलाय असे म्हणू लागते. तर इकडे आता राया मंजिरीला म्हणत असतो, मिस बाहेर हे सगळं काय चालू आहे तुझं? अगं का असं हट्टाला पेटली तू? जा बघू करू. तेवढ्यात लगेच आता मंजिरी म्हणू लागते, मी कुठेही जाणार नाहीये राया, आणि जोपर्यंत माझा विठुराया येत नाही तोपर्यंत मी इथनं कुठेही हलणार नाहीये. आता सगळे लोक इथे मंजिरीकडे बघत असतात. त्याच वेळेस आता पाठीमागनं जीजी, जय, शशिकला सर्वजण देवळात आलेले असतात. तेव्हा लगेच आता इथे जीजी मात्र पायरीच्या खालीच उभी राहते. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अगं अक्के चल ना आतमध्ये. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही या विठुरायावरती माझा विश्वास नाही, तू जा बाळा आणि घेऊन ये मंजिरीला. तेव्हा मामा आता मंजिरीचा हात पकडतात आणि म्हणू लागतात, मंजिरी चल पटकन, हा काय तमाशा लावलाय लोकांसमोर, चल बरं घरी. तेव्हा मंजिरी आता मामांचा हात हिसकावते आणि म्हणू लागते, नाही मामा मी कुठेही येणार नाहीये. तेव्हा लगेच आता इथे शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी वेड लागलाय का तुला, काय करते हे? सगळे आजूबाजूचे लोक बघत असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही मी येणार नाहीये म्हटलं ना, जोपर्यंत माझा विठुराय येऊन राया निर्दोष आहे हे सांगत नाही ना तोपर्यंत मी इथनं कुठेही हलणार नाही. तेव्हा लगेच आता शशिकला जमा झालेल्या सगळ्यांना लोकांना म्हणू लागते, बघा बघा ही पोरगी तुमच्या मंदिरात येऊन तुमच्या देवाची मस्करी करते, काय तर म्हणे हा दगडातला देव बाहेर येऊन सांगणार आहे की हा गुंड निर्दोष आहे म्हणून. आता या गुंडासाठी हा देव कशासाठी येईल सांगा बरं तुम्हीच, तुम्हाला पटतंय काय? सगळे लोक आता कुजबूज करू लागतात. तेव्हा लगेच आता मामा म्हणू लागतात, अगं अक्का आता तूच समजाव तुझ्या या पोरीला, बघ एक दिवस ना ही पोरगी तुझ्या तोंडाला काळीमा फासेल, बघ कसा तमाशा करते लोकांसमोर. आता जय मात्र हा तमाशा बघत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी मी कुठेही हलणार नाही, जोपर्यंत माझा विठुराय येऊन रायाला निर्दोष सिद्ध करत नाही तोपर्यंत मी इथनं कुठेही जाणार नाही. आता शशिकला म्हणू लागते, बघा बघा जाऊबाई तुमची पोरगी तुमचं काही ऐकत नाही, वेड लागलंय तिला. तेव्हा लगेच जीजी मात्र आता रागवते आणि पटकन मंदिराच्या पायऱ्या चढून वरती येते आणि मंजिरीचा हात पकडते आणि तिला ओढत पायऱ्यावरती घेऊन येते आणि म्हणू लागते, मंजिरी बाद झाला तमाशा, चल पटकन घरी आता. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी तूच तर म्हणाली ना आता काय देव नेऊ देव येऊन सांगणार आहे का हा राया निर्दोष आहे म्हणून, मग माझा विठुराय येईल आणि जेव्हा तो सांगेल ना हा राया निर्दोष आहे तेव्हाच मी आता घरी येईल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय झालं हे सगळं, तुला ही सगळी मस्करी वाटते का, आणि तुझा हा दगडातला देव खरंच येणार आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, का नाही येणार जीजी, अगं माझा विठुराया नामदेवांची खीर चाकायला आला होता, जनाबाईचं दळण करायला आला होता, गुरं राखायला आला होता, मग या रायाला निर्दोष सिद्ध करण्यासाठी नाही येणार का? येणार माझा विठुराया, माझा माझ्या रायावरती पूर्ण विश्वास आहे. आणि या रायाच्या मनात जी झिकझिक आहे ना, जो मनात ताणतणाव आहे ना, तो म्हणतो ना की माझ्या मनातलं कधीही निघू शकत नाही की मी खुनी आहे, मी माझ्या आईबाबांना मारलंय, तेच काढण्यासाठी माझा विठुराया येणार आणि रायाला निर्दोष सिद्ध करणार आहे जीजी.
तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी हे सगळं काय चालू आहे, अगं तुझ्या डोक्यावरती परिणाम झालाय का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी हवं तर तसं समज. तेव्हा जीजी म्हणू लागते, ठीक आहे मग चल, तुला वाटतंय ना तसंच होऊन जाऊ दे, पण जर नाही आला तुझा विठुराया तर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग जीजी तू म्हणेल तसं करायला तयार आहे मी. त्याच वेळेस जीजी आता लगेच जयकडे बघते आणि म्हणू लागते, जय तुला मंजिरीशी लग्न करायचंय ना? तेव्हा जय म्हणू लागतो, हो जीजी. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, ठीक आहे मग उद्या संध्याकाळपर्यंत हिचा विठुराया जर आला नाही आणि या गुंडाला निर्दोष सिद्ध केलं नाही ना तर याच मंदिरात उद्या तुमचं लग्न होईल. आता मात्र मंजिरी तर जीजीकडे बघू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी काय बोलते तुम्ही, असं काही बोलू नका. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जीजी मला तुझी अट मान्य आहे, उद्या संध्याकाळपर्यंत माझा विठुराया येणार आणि रायाला निर्दोष सिद्ध करणारच. आता मात्र जय खूप खुश झालेलं असतं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, वा आता तर लग्न होणार. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मग तुला माझी अट मान्य आहे ना मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी मला तुझी अट मान्य आहे. आणि कसं आहे माहिती आहे का जीजी, माझा विठुराया जेव्हा येईल आणि रायाला निर्दोष सिद्ध करेल ना तेव्हा रायाच्या मनात जो काही क्लेश आहे ना, जे मनात दडून बसलं ना ते निघून जाईल, कारण तो मनमोकळेपणाने जगेल ग. खरंच त्याने मनात खूप साठवून ठेवलंय आणि जर नाही जरी आला ना तरी तुझ्या मनासारखं होईल, कारण तुलाही मी जड झाले ना, नकोशी झाले ना, मी तुला खूप त्रास देते ना जीजी, त्यामुळे बाद झालं. जरी विठुराया नाही आला तरी तुझ्या मनासारखं होईल, चालेल ना? आता मात्र जीजी एक शब्दही न बोलता तिथनं निघालेली असते. सर्वजण आता तिथनं निघून आता इकडे घरी आलेले असतात. तेव्हा जय मात्र खूप खुश झालेला असतो. घरी येताच आता शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई हे सगळं काय चालू आहे, अहो मंजिरी असं वेड लागल्यासारखं का वागते? आता तुम्हीच सांगा बरं, खरंच तो दगडातला देव येऊन रायाला निर्दोष सिद्ध करेल का? या गुंडासाठी कुठे देव येईल का? कुठल्या जमान्यात पोरगी ही वावरते ना मला कळतच नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय माहिती काय चालू आहे, पण जाऊ दे, मी आता तिच्यासमोर अट ठेवली ना ती तिला मान्य करावीच लागेल, असे म्हणून जीजी आतमध्ये निघून जाते. तर इकडे जय आता खूप खुश झालेला असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, खरंच खूप भारी संधी चालून आली, आता उद्या मंजिरीशी माझं लग्न होणार, एकदम भारी. आणि एकदा का लग्न झालं बघ मंजिरी तुझी कशी जिरवतो ते, असे म्हणून तो आपल्या माणसांना फोन करतो आणि सांगू लागतो, गावात सगळीकडे बातमी पोचवा, मंदिरात जे काही झालं ना ते सगळ्यांना समजायला हवं आणि मीडियावाले प्रेसवाले सगळ्यांना बोलवा, उद्या त्या मंजिरी अशी तोंडावर आपटली पाहिजे ना, मग बघा किती मज्जा येते ते, असे म्हणून आता जयने सगळी माणसं कामाला लावलेली असतात. तर इकडे आता मंदिरात राया म्हणू लागतो, मिस फायर आता खूप उशीर झाला, समदे घरी गेले, लोक आपल्याकडे बघायले, मिस फायर तू जा बरं घरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया मी कुठेही जाणार नाहीये. त्याच वेळेस आता लगेच इथे राया मात्र मंजिरीकडे बघत असताना जय येतो आणि म्हणू लागतो, खुनी खुनी ओ खुनी इकडे बघा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय आहे घोरपड्या, काय चालू आहे आणि कशाला आलाय तू इकडे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, सॉरी मग मी खुनी नाही म्हणत. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तुझं हे नाटक बंद कर आणि काय काम आहे ते बोल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बरं ठीक आहे नाटक बंद करतो. मंजिरी कसं आहे ना, माझी होणारी बायको इकडे ना, त्यामुळे मला यावं लागलं. आता मंजिरीला मात्र रायाचा राग येतो.
जयकडे रागानेच बघत असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या, स्वप्नात सुद्धा तुझं मिस फायर बरोबर लग्न होऊ शकत नाही असे म्हणून आता राया लगेच इथे जयची कॉलर पकडतो. त्याच वेळेस जय आता ती कॉलर सोडतो आणि म्हणू लागतो, मंजिरी तुला अट मान्य आहे ना, तू लग्नाला तयार आहे ना, मग अट मान्य आहे की नाही जीजीची? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मला मान्य आहे अट. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बघितलं राया, तिला अट मान्य आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे रे? तिला अट मान्य आहे म्हणजे आमचं लग्न होणार, कारण तू निर्दोष सिद्ध होऊच शकत नाही, विठुराया येऊच शकत नाही. त्याच वेळेस आता दिंडीतील काही लोक तिथे आलेले असतात. तेव्हा लगेच आता ते लोक मंजिरी रायाला विचारू लागतात, उद्या इथे माऊली येणार आहे ना, कधी येणार आहे उद्या माऊली? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तुम्हाला कोणी सांगितलं? त्याच वेळेस ते लोक म्हणू लागतात, आम्ही दिंडीला निघालो होतो ना, तेव्हाच बातमी ऐकली आणि लगेच तडक निघालो, म्हटलं की एवढ्या लांब जाण्यापेक्षा माऊली इथेच भेटतील, इथेच यावं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, डोक्यावर पडलेत का तुम्ही? हा दगडातला देव आणि खरंच बाहेर येणार आहे, या पोरीच्या म्हणण्यानुसार तुम्ही तेच म्हणताय का? तेव्हा लगेच आता ते पंढरपुराला निघालेले जे वारकरी असतात ते म्हणू लागतात, अहो देव मुलीच्या हाकेला काय कुणाच्याही हाकेला धावून येतो, जर देवाला खरंच हाकेला धावून यायचं असले भक्ताच्या तर तो येऊ शकतो, मग आम्हालाही दर्शन होईलच ना. तेव्हा लगेच मंजिरी मात्र त्या वारकऱ्यांकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, चला तुम्ही पण या पोरीसारखं ना वेड्यासारखं गप्पा मारताय, देव कुठे या जमान्यात येत असतो का? तेव्हा लगेच ते वारकरी म्हणू लागतात, अहो कलयुग असो नाहीतर कुठलंही युग असो, देवाला भक्ती हवी असते, भक्तीचा आसुसलेला असतो देव आणि या भक्तासाठी देव नक्की हाकेला धावून येईल असे म्हणून आता ते वारकऱ्यांनी तिथे भजनाला सुरुवात केलेली असते. तेव्हा जय तिथनं निघून जातो. त्याच वेळेस आता मंजिरी आणि राया दोघेही विठुरायाचं दर्शन घेतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघितलं राया, बघ बघ. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच मिस फायर, या जमान्यात सुद्धा अशी काही लोकं आहेत ज्याचा देवावरती विश्वास आहे, खरंच मिस फायर जर माऊली आले तर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, माऊली येणार, नक्की येणार आणि तुला निर्दोष सिद्ध करणार. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, मिस फायर उद्या सव्वीस जानेवारी, उद्या काय माहिती माझ माझ्या आईचा वाढदिवस आहे उद्या. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हो माझी जर आई असती तर खरंच तिने मला खूप प्रेम दिलं असतं गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, विठुरायाच्या जर मनात असेल ना राया तर तुला तुझ्या आईची माया नक्की मिळेल. तेव्हा लगेच आता राया आणि मंजिरी दोघेही त्या वारकऱ्यांसोबत तिथेच विठुरायाचा जयघोष करत असतात. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता आपल्या आईचा फोटो बघत असतो आणि म्हणू लागतो, आई तुझी खूप आठवण येते गं आज मला. त्याच वेळेस मंजिरीला हॉस्पिटलमधनं फोन येतो. आता दोघेही इकडे हॉस्पिटलला निघाले असतात. आता मात्र रायाच्या आईला रक्ताची गरज असते. रायाने स्वतः आपल्या आईला रक्त दिले असतं. तेव्हा राया आपल्या फोटोकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मी माझ्या आईला कधीही रक्त देऊ शकलो नाही, पण या माऊलीला नक्कीच देईल. आता मात्र विठुराया रायासमोर रायाची आई कशी येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.